साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांच्या प्रचाराला सुरुवात. जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचाराला सुरुवात केली आहे. दिनांक 13 मे 2024 रोजी जालना लोकसभेसाठी मतदान होणार असून रतन आसाराम लांडगे यांनी प्रचारासाठी कंबर कसली आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून लोकसभेच्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. गोरगरीब समाजाच्या विकासासाठी हातात करणी अर्थात थापीचं चिन्ह घेऊन आपण निवडणूक लढवत असल्याचं रतन लांडगे यांनी म्हटलं आहे. गोरगरीब समाजातील लोकांच्या विकासासाठी आपण सदैव तत्पर असून त्यासाठी जनता आम्हाला मोठ्या मतानं निवडून देईल असा विश्वास देखील रतन लांडगे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत विष्णू जाधव, मनीष सोनवणे, आसाराम तांबे, नितीन लांडगे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जय सर. आज आम्ही आमच्या गाड्या बिड्या आम्ही आज तयार केलेला आहे प्रचारासाठी आणि आज आम्ही आमचे दैवत अण्णाभाऊ साठे यांना आम्ही हार पुष्पहार देऊन, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही अण्णाभाऊ साठे यांच्यापासून सुरुवात करत आहे. आजपासून आमचा प्रचार जालना जिल्हा व जे काही मतदारसंघ आहे त्या संघामध्ये आमचा प्रचार सुरू होणार आहे. आणि माझे मातंग बांधव, ख्रिश्चन बांधव यांना आवाहन करतो की आज आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्यापासून आज मी मिरवणूक त्याच्या सुरू करत आहे, प्रचार सुरू करत आहे. तर आज आपल्याला ही थापी आज निवडून आणायची आहे. तर सगळ्या लोकांनी मिळून त्यांनी मतदान मला देऊन मला विजय करा. मला विश्वास आहे, मातंग समाज आणि ख्रिश्चन समाज, सगळे समाजाचे लोक, मुस्लिम, बौद्ध धर्माचे, हे मराठा समाजाचे सगळे मला मतदान देतील. कारण की माझे कामच तसे आहे की गोरगरीब जनतेचं मी काम करतो, तळमळ करतो, म्हणून ह्या जनतेसाठी मला काम करत आहे. आणि मला ह्या जनतेने एक बार संधी द्यावा. मला संधी भेटल्यानंतर मी आपला जालना जिल्हा खरोखरच सोन्याचा पाळणा करीन. जालना आणि सोने का पाळणा, मी 100% सोन्याचा पाळणा करणार आणि तुम्हाला न्याय, तुमचे कामं मी करणार. हे आज अण्णाभाऊ साठेंचा मी आशीर्वाद घेऊन सनी मी आज या पक्षांना मी हरवणार, निश्चित हरवणार आणि मी यांच्या समोर जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रतन.